नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी हब या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व औषधीद्रव्य विभाग म्हणजेच DMER धुळे अंतर्गत एका नवीन पदभरतीची जाहिरात ही नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये गट ड या संवर्गातील मित्रांनो विविध संवर्गांचा समावेश आहे. तर एकूणच ही जाहिरात कशा पद्धतीने आहे, अर्ज तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या कंपनीमार्फत पदभरती आहे, या सर्व बाबींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलवर नवीन आले असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या, कारण अशाच प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत आपण वेळोवेळी प्रोव्हाइड करीत असतो. तर लक्षात घ्या, गट ड म्हणजे चतुर्श्रेणी अंतर्गत विविध पदांची पदभरती आहे, त्यासाठी IBPS या कंपनीमार्फत आपली पदभरती घेतल्या जाणार आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देण्यात येईल. तर लक्षात घ्या, पहिली संस्था आहे श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे येथे 8 संवर्गांची भरती आहे, ज्यामध्ये प्रयोगशाळा परिचर यांच्या 7 जागा आहेत. यांना मिळणारं वेतनश्रेणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. यासोबत शिपाई, पहारेकरी, शवविच्छेदन परिचर, प्राणीगृह परिचर, दप्तरी परिचर, सफाईगार असे 8 संवर्ग आहेत. यानंतर पहा, सर्वोपचार रुग्णालय धुळे या ठिकाणी 20 संवर्गाची भरती आहे, ज्यामध्ये शिंपी, दंतपरिचर, उदवाहन चालक, वसतिगृह सेवक, मेससेवक, कक्षसेवक, रुग्णपट वाहक, न्हावी, धोबी, शिपाई, चौकीदार यासोबतच प्रयोगशाळा परिचर, माळी, कक्षसेवक, कक्ष आया, महिला आया, बाह्यरुग्ण विभाग सेवक, सुरक्षा रक्षक, पहारेकरी, प्रमुख स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी, स्वयंपाकी सेवक, क्षकिरण सेवक, सफाईगार अशा विविध पदांचा समावेश आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज करायचा आहे. 3 तारखेपासून ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी 24 तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. हॉल तिकीट सर्व काही परीक्षेच्या 7 दिवस अगोदर येतील. सर्व नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती वेळोवेळी अपलोड करून देण्यात येईल, माहिती देण्यात येईल. तर मित्रांनो, 2 पेजेसमध्ये त्यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. पुढे आपण प्रत्येक पदासाठी लागणारी पात्रता, अभ्यासक्रम, परीक्षा स्वरूप अशा सर्व बाबींची चर्चा पुढील व्हिडिओमध्ये करूया, जशी ती PDF मिळेल. तर मित्रांनो, आपला टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन व्हा, तिथून तुम्हाला स्टडी मटेरियल आणि अशा प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी प्रोव्हाइड करून देण्यात येत असतात. तर मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह माहितीसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.